हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज कसं झालं माहिती आहे का, दररोज सकाळी सकाळी ना आपल्या माऊली बाळाकडनं असं धूप फिरवायचं चालू असते, पण आज सकाळ सकाळी अचानक ना धूप फिरवायला गेला, त्याच्या डोळ्यात ना सगळा कचरा उडून गेला. ती राख वगैरे असते ना त्याच्यावरची, तर ते सगळ्या डोळ्यात गेलं बघा. त्याला काय करावं असं कळेनासं झालं. आणि आज सकाळी सकाळी दररोज सकाळी तुळशीपाशी सगळीकडं घरात इकडं तिकडं असं त्याचं दररोज फिरवायचं काम चालू असते, धूप वगैरे फिरवायचं. आणि मला का नाही धूप फिरवायचं म्हणलं तर घरात म्हणजे थोडंसं सर्दीचं ॲलर्जी असल्यामुळं ना म्हणजे की ते थोडंसं त्रास होतो. आणि आज काय मी त्याला येऊन दिलं नाही घरात, पण त्या डोळ्यात सगळा कचरा. अयो चिंचचा पाला केळी वय
केळ टाकायचं केळ. हा, आण आण केळ आण.
आजोबा. हे बघा पांडेर मामा कसे आलेले आहेत.
ते रामफळ घे की तिथलं एक खायला. रामफळ हाय तिथं.
<laughs> तो का ते चिंचचा पाला कसा खाते बघा की.
आण इकडं.
अहो काय ना किती भ्या वाटते अक्षताला आधी.
इकडं आण.
अहो आत्या काय व बाय बाय जाण भयान आण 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 लवकर.
अरे देवा, आतमध्येच गेलं ते.
माझ्याकडे तर द्यायचं होतं की मी टाकलं असतं की वरती.
टाक इकडं. आण इकडं.
माऊली बाळला भ्यायला लागले. माऊली ये इकडे रे या. तो का माऊली त्याला कसं करते आत्या? काय हो आत्या माझ्याकडे तर द्यायचं की.
अयो, पडलं आतमध्ये तो. आणखी ते जा.
अक्षता किती भ्यायला लागली, भिवून तिकडे गेली या.
भया तिथलं टाकायचं नव्हतं येड्या येड्या. टाक तिकडून इकडून टाक.
ह्याला तर लय लांब टाकलं आता.
टाकलं एक.
गेलं गेलं गेलं. आणि अक्षता माऊली लय भ्यायला लागलीत बघा. पोरं कशी करायला लागलेत. खायला लागलं का? माझ्या लावली तर हे तर बस तिथं बस इथं बस तिथं बस.
खोबरं घेऊन गेलं ना.
खोबरं खोबरं
काय?
आता तुम्ही ठेवलाय खोबरं.
तो खाली बघतोय.
नारळ आहे का?
आता हे कुणाच्या तरी झाडावर ह्याच्यावर बसणार बघ रातचं.
हे काय इथं बसताय चिचावर सर्व हा.
होय.
अहो एवढं त्याला चावतंय का नारळ निभर?
हम्म. त्याला फोडता येणार त्याला काय करावं? कसलं दात आहेत माहिती आहे का?
हा
हातावर बघ ते दात आहे कसलं.
अक्षताला लय भीती वाटायला लागली. अहो अक्षताला लय भीती वाटायला लागली. काय नका करू, राहू द्या. तर संध्याकाळचे 6 वाजले. तर आज दिवसभर व्हिडिओ शूट करणं झालं नाही. आणि कालच्या गेल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं जे ब्लाऊज होते 2-3, आणि त्यात माझा पण एक ब्लाऊज होता, बाहेरच्यांचे 3-4 ब्लाऊज आणि एका मैत्रिणीचे ब्लाऊज अजून कट करून ठेवलेत, ते तर काय हातात घेणंच होईनाच झाले. दररोज घरातली कामं, परत गवताला वगैरे जायचं. तर काल पण गवताला जावं लागलं आणि गवतावरून आल्यावर बघा लगेच ब्लाऊज घेतला एक शिवायला. काल एक ब्लाऊज पूर्ण केला, आज एक आज एक ब्लाऊज पूर्ण केला, दुसरा अर्धा केला कट करून, तर दाखवणार आहे ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आता संध्याकाळचे 6 आणि मला बनवायचे आवळा कँडी, ते पण तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे मी एकदम साध्या सिंपल पद्धतीत. आणि अगदी पहिल्यांदा पहिल्यांदा मी आवळा कँडी घरी बनवते, ह्याच्या अगोदर कधीच बनवलं नव्हता. तर काल बघा बापूंनी ना आवळे आणले होते, तर थोडेसे आवळे मी ठेवले साईडला आणि एक 10-12 आवळ्याचं अगदी म्हणलं थोडंसं कसं होतं आहे टेस्ट ते बघावं आणि तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर ते मी बनवायला घेणार आहे आता आणि ते तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करणार आहे. तर बघू कसे होतात कसे नाही. आणि थोडेसे मी ठेवले साईडला, बघू अगोदर कसे होते, नंतर न परत अजून बनवता येईल. आणि चला आता स्वयंपाक वगैरे बनवायचा. आज माऊली गेलाय गावाला, तर काय करमन असं झालं आहे. अक्षय आपली घरीच आहे आणि आज पण सकाळची शाळा होती अक्षताला, माऊलीला सकाळची 8 ते 11 होती. आणि उद्या म्हणलं तर आमच्या इकडचं मतदान आहे, तर उद्या पोरांना सुट्टीच आहे, परवा सुट्टीच आहे, 2 दिवस इतका काय म्हणतात ना तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेत ना, खरमनाच झाले. अक्षदा बघा कसे बसले, तिला काय खरमना झाले. माऊली गेला गावाला, माऊलीला मग अशी फोन केला होता, पोचला का, तर मग अशी पोचलाय 6 वाजता. तर मग येतील उद्या सकाळी आले. आमच्या इकडचं मतदान आहे, 2-3 दिवस म्हणजे की हे मतदानाचे माणसं वगैरे येत होते, प्रचार चालू होता, इतकं गोंधळ होता ना. तर काल तर आज काही व्हिडिओ शेअर केला नाही मी. चला एडिटिंग करण्यापासून ना व्हिडिओ राहिलेला आहे आणि ब्लाऊज बघूया. तर हे जे बघा त्या दिवशी मी रात्रीचं ब्लाऊज कट केला ना, तर हा होता माझा ब्लाऊज आणि अशा पद्धतीचं मी शिवलेलं आहे. अगदी साधं सिंपल असं गोल गळा काढलेला आहे बघा अशा पद्धतीचं. आणि एक छोटीशी अशी ना लेस लावलेली, अशा पद्धतीचा ना ब्लाऊज शिवलेला आहे मी बघा असं. आणि इकडं म्हणलं तर हे बाहेरचा शिवलेला आहे गिऱ्हाईकाचा. तर हे बघा हे पण असाच पसरून आणि गोल गळा काढलेला आहे. आणि इकडं आपलं नोट्स वगैरे लावलेलं आहे, अगदी छोटीशी नोट्स लावलेली आहे. आणि इकडं अशा पद्धतीची लेस लावलेली आणि हे पण असाच गळा काढलेला आहे पसरून. ते बघा. आणि जसं की जास्त पण काढता येत नाही, कारण ज्याची त्याची आवड असती, लोकांचं असेल तर प्रमाणातच काढावं लागतं आहे. आणि हे म्हणलं तर हे पण बाहेरचंच आहे, गिऱ्हाईकाचं, तर हे पण शिवायला घेतलं आहे मी. तर बघा ह्याचासुद्धा ह्याचा काही गोल गळा काढलेला नाही मी, मटका गळा काढलेला आहे अशा पद्धतीचा. आणि अजून ब्लाऊज माझा शिवायचा चालू आहे आणि नोट्स वगैरे लावायचं आहे, तर ह्याचासुद्धा व्हिडिओ शेअर करते पूर्ण झाल्यानंतर.
आणि अधूनमधून दळणं वगैरे येत असतात बघा.
2, 3, स्टार्ट.
आणि अधूनमधून दळणं वगैरे येत असते तर उठावं लागतं. आणि पोरांचं बघा किलबिलीट. तर बघा अशा पद्धतीचा मस्त मटका काढलेला आहे. तर हा ब्लाऊज उद्या पूर्ण करणार आहे. सकाळी परत गवत आणायला जायचं आहे आणि हे मतदानाला वगैरे, मतदानाला पण जायचं सकाळी. आमच्या इकडचं मतदान तर बऱ्याच ठिकाणचं असेल, प्रत्येकाकडे असेल आहे. आणि मला तिथून परत आल्यानंतर ब्लाऊज पूर्ण करायचं आहे. असे अजून 5-6 ब्लाऊज राहिलेले शिवायचे. तर काय झाले माहिती आहे का, ब्लाऊजसाठी मैत्रिणीचं आणि माझं ना थोडंसं <laughs> भांडण झालेलं आहे. तर कारण तिथं मी ब्लाऊज कट करून ठेवलेलं आहे तिनं आणि शिवणं झालं ना, इकडं जा तिकडं जा, हे कर ते कर, संध्याकाळचं परत स्वयंपाक, दळणं दळायचं आणि आपलं हे व्हिडिओ काढायचं, सगळं करायचं, एवढं सगळं काय होत नाही.
काय काढले आता दाखव. कसं
आणि चला तिचं ब्लाऊज आता शिवायला घेणार आहे पूर्ण.
अगं लागलं की तिला. इकडे बघ, माझं सगळं पुसून टाक.
अयो, आणि कसे वाटले माझे साधे सिंपल असे ब्लाऊज. तर हे काठपदर साडीवरचं, हे जे मोरपंखी कलरची साडी आहे तर खूप छान दिसेल. अशा पद्धतीचं जास्त डिझाईन वगैरे काही काढले नाही, प्रत्येकांची आवड निवड वेगवेगळी असते. तर चला आता स्वयंपाक वगैरे बनवायचं आहे मला अजून. तर उद्या हे ब्लाऊज मला पूर्ण करायचं आहे. आणि सगळ्यात बघा साधं सिंपल असं माझं डेलीसाठी मी ब्लाऊज माझं शिवलेलं आहे. जास्त डिझाईन वगैरे मला आवडत नाही. दररोजच्या ब्लाऊजला काठपदर साडीवरचा असेल तर भरपूर मी डिझाईन काढत असते. तर चला अशी माझी साधी सिंपल पद्धत आहे ब्लाऊज शिवायची.